What's happening on that front?
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू?
जो सेट करण्याचा प्रयत्न
अरे तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्हवरती आहात.
जागा आलेल्या आहेत. काँग्रेसचे नेते म्हणू लागलेले आहेत की आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत. तुमच्या मते कोण मोठा भाऊ आहे, कोण छोटा भाऊ आहे?
हे पहा, या निवडणुकीमध्ये मोठा भाऊ छोटा भाऊ वगैरे काही चालणार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही बसून सर्वात चांगला उमेदवार कुठल्या पक्षाकडे आहे आणि मागच्या निवडणुकीचे संदर्भ घेऊन जागा वाटपाचा निर्णय घेऊ. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर तो निर्णय होईल. आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे, त्यामुळे बाकी तुम्ही याच्यात काही जाऊ नका.
उद्धवजी, उद्धवजी,
मला वाटतं पृथ्वीराजजींनी उत्तर दिले ना, वेगळं काय? याच्यातच आमची एक वाक्यता दिसते.
उद्धवजी, रवी उद्धवजी, रवी राणा असं म्हणतायत की उद्धव ठाकरे जे ते भविष्यामध्ये मोदींसोबत दिसतील, एनडीए सोबत दिसतील.
कोण?
रवी राणा.
ठीक आहे, जाऊ.
नाही पण उद्धवजी, मला उद्धवजी नाही नाही उद्धवजी, त्या त्याच प्रश्नावर just to continue with the same issue, you know why this kind of a narrative is being definitely created की उद्धव ठाकरे हे कधी ना कधीतरी परत एनडीए मध्ये येतील? We would definitely like to have some certain rather clarification. Are you really seriously on that? Some back channel activities are on. What's happening on that front?
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू?
एक नरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न
अरे तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्हवरती आहात.
आदित्य ठाकरे जे ते मतदारसंघ बदलणार आहेत बँड्रातून किंवा जिथे त्यांना जास्त मुस्लिम मतं पडले त्या ठिकाणाहून इलेक्शन लढतील याबद्दल काय?
वाराणसी, वाराणसीतून.
पवारसाहेब पवारसाहेब सीकर बँके प्रकरणामधूनच अ, काही तुमचे सहकारी तिथून भारतीय जनता पक्षासोबत गेले. आता त्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट म्हणजे क्लोजर रिपोर्ट पण दाखल करण्यात आला, मात्र अण्णा हजारेंनी तो क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे. याचा अर्थ असा आहे की पुन्हा अ, अजित पवार यांची अडचणीत वाढ होईल आणि ते तुमच्याकडे परत येतील असं वाटतं का?
असं याच्यात ही मॅटर कोर्टाच्या ताब्यात आहे, सबज्युडिस आहे आणि सबज्युडिस माणसाच्या संबंधी काही भाष्य करणे हे काही शहाणपणाचे लक्षण आहे. हजारेंना जे काही त्यांची तक्रार आहे ती तक्रार मांडायचा त्यांचा अधिकार आहे. त्याच्यात काय निर्णय होतो तो बघू आणि नंतर ठरवू.